संगमनेर तालुक्यातील पेमगिरी गावात नवरदेव चित्रपट बघायला प्रेक्षकांनी उत्स्फूर्तपणे गर्दी केली आणि चित्रपट संपल्यानंतर असंख्य महिला भगिनींच्या प्रेरणादायी प्रतिक्रिया दिशादर्शक ठरल्या आहेत. शेतकरी मुलांच्या लग्नाच्या ज्वलंत प्रश्नावर आधारित असलेल्या या चित्रपटाचा समाज मनावर सकारात्मक परिणाम होत असून मल्टिप्लेक्स थिएटरबरोबरच गावोगावी देखील चित्रपटाला मिळणाऱ्या उदंड प्रतिसादामुळे हा चित्रपट आता सामाजिक परिवर्तनाची नांदी ठरत आहे.
खरंच हा चित्रपट खूप सुंदर होता. आम्हालाही खूप आवडला. आम्हाला यात खूप काही घेण्यासारखं होतं. आम्हालाही अभिमान वाटला खूप की आम्ही शेतकऱ्याच्या मुली आहोत.
आम्हाला हा चित्रपट पाहून खूप भारी वाटलं, कारण की यामध्ये शेतकऱ्यांविषयी खूप छान सांगितलं होतं.
का आ- आजची परिस्थिती अशी आहे का शेतकरी शेतकरी म्हटल्यानंतर मुलगी द्यायला तिथं कानकूच करतात. शेती आहे का, बंगला आहे का, सर्व विचारतात. आणि नंतर मग मुलगी द्यायची असली की आमची मुलगी शेतात कामाला नाही जाणार आहे, आणि मग ते शेतकरी मुलाला मुलगी देत नाही.
मुलीला पण किती म्हणजे हे असं म्हणजे शेतीबद्दल आदर आहे.
मुलींना पण समजलं पाहिजे का शेतकरी
हा हा म्हणजे असं सांगण्याचं तात्पर्य असं का मुलींना पण समजलं पाहिजे का शेतकरीच नवरा खास म्हणजे असं हिंमतवाला असतो आणि शेतकरी शेती कधीच वाया जात नाही, हे सर्वांना समजलं पाहिजे.
आणि नोकरी पण केली पाहिजे. सगळंच हे मुलींनी पण हे समजून घेतलं पाहिजे. आजकालच्या मुली काय करतात, आम्ही शिकलोय याचा अर्थ काय, त्यात फक्त नोकरीच करू शकत नाही, तर त्यांच्यात हिंमत असली पाहिजे की आपण बी ही शेतकरी माती कसली पाहिजे. त्यांनी हे पुढं जोमाने चालवलं पाहिजे. त्यांनी बी हे जोमाने कष्ट केले पाहिजे तरच ते पुढं शेती ही कसू शकतील, एवढंच मी सांगते.
चित्रपट खूप सुंदर होता आणि हा चित्रपट बघून मला शेतकऱ्याची मुलगी हा अभिमान वाटतो.
का आजची परिस्थिती अशी आहे का शेतकरी शेतकरी म्हटल्यानंतर मुलगी द्यायला तिथं कानकूच करतात. शेती आहे का, बंगला आहे का, सर्व विचारतात. आणि नंतर मग मुलगी द्यायची असली की आमची मुलगी शेतात कामाला नाही जाणार आहे, आणि मग ते शेतकरी मुलाला मुलगी देत नाही.
मुलीला पण किती म्हणजे हे असं म्हणजे शेतीबद्दल आदर आहे.
मुलींना पण समजलं पाहिजे का शेतकरी
हा हा म्हणजे असं सांगण्याचं तात्पर्य असं का मुलींना पण समजलं पाहिजे का शेतकरीच नवरा खास म्हणजे असं हिंमतवाला असतो आणि शेतकरी शेती कधीच वाया जात नाही, हे सर्वांना समजलं पाहिजे.
आणि नोकरी पण केली पाहिजे. सगळंच हे मुलींनी पण हे समजून घेतलं पाहिजे. आजकालच्या मुली काय करतात, आम्ही शिकलोय, याचा अर्थ काय, त्यात फक्त नोकरीच करू शकत नाही, तर त्यांच्यात हिंमत असली पाहिजे की आपण बी ही शेतकरी माती कसली पाहिजे, त्यांनी हे पुढं जोमाने चालवलं पाहिजे,
अरे लय काय
त्यांनी बी हे जोमाने कष्ट केले पाहिजे, तरच ते पुढं शेती ही कसू शकतील, एवढंच मी सांगते.
चित्रपट खूप सुंदर होता आणि हा चित्रपट बघून मला शेतकऱ्याची मुलगी हा अभिमान वाटतो.
ग्रामीण भागातील अतिशय ज्वलंत प्रश्न का मुलांच्या लग्नाचा, त्याची अतिशय सुंदर मांडणी त्यांनी त्या ठिकाणी केलेली आहे. खरोखर ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या मुलांचा लग्नाचा विषय अतिशय म्हणजे ह्या शतकामध्ये अतिशय गंभीर होत चालला होता, त्याची त्यांनी अतिशय सुंदर मांडणी केली. त्याबद्दल त्यामुळे मी पु- पुन्हा त्यांचा एकदा अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढील भावी आयुष्यासाठी त्यांना शुभेच्छा देतो.
शेतकऱ्यांच्या मुलासाठी काहीतरी ही सामाजिक बांधिलकी आणि सामाजिक भावना हे लोकांपर्यंत मा मांडायची. ही राजकीय नेते असतील, सामाजिक नेते, कार्यकर्ते असतील, सर्वांपर्यंत ह्या भावना गेल्या पाहिजेत. म्हणून खूप मोठी तळमळ. मला एक चार पाच वर्षापूर्वी त्यांची भेट झाली आणि म्हटले मला असा असा म्हणजे चित्रपट मी काढतोय आणि मला काहीतरी करायचंय, चित्रपट काढतोय पण काहीतरी करायचंय, असं त्यांनी माझ्याजवळ बोलून दाखवलं. मला थोडंसं हसल्यासारखं वाटलं, मी हसल्यावरही नेलं खरोखर बरं का वस्तुस्थिती, कारण आम्हाला नेहमी म्हणजे खरं बोलण्याची सवय आहे. म्हटलं अरे काय म्हणजे थोडं टिंगलीवारी नेलं बा मी. पण ज्यावेळेस खरोखर त्यांनी हा नवरदेव चित्रपट तयार केला आणि सेन्सॉर बोर्ड बोर्डाकडे त्याची मंजुरी सुद्धा ती मिळवली, मला खरोखर म्हणजे अभिमान वाटला का ह्या माणसाने इतके कष्ट घेतलं का हा चित्रपट तयार करण्यासाठी. त्याला नक्कीच भविष्यामध्ये चांगल्या प्रकारे प्रेक्षकांकडून, लोकांकडून चांगल्या प्रकारे दाद मिळेल. त्यांनी असं एक सर्वसामान्य कुटुंबातील आहे, कोथरूड काही लांबचं गाव नाही, आपल्या जवळचं आहे, एकदम सर्वसामान्य माणूस आहे.
जवाहरलाल नेहरू विद्यालय पेमगिरी विद्यालयाच्या प्रांगणामध्ये नवरदेव हा चित्रपट प्रत्यक्ष दिग्दर्शक सन्माननीय निरंजन देशमुख साहेब व त्यांची सर्व टीम यांनी दाखवला. अक्षरशः शेवटी शेवटी त्यांच्या माझ्याही डोळ्यात पाणी आलं. त्याचं कारण मी पण एक शेतकरी आहे. शेतकऱ्याच्या मुलांची जी व्यथा आहे ती व्यथा त्यांनी अतिशय सुसुस्पष्टपणे मांडलेली आहे. त्याच्यात भरपूर असे उदाहरणं होते. आता सध्या परिस्थिती कशी आहे, समाज कशा पद्धतीने वाहत चाललेला आहे आणि ती मांडणी चांगल्या पद्धतीने करून शेवटी शेतकऱ्याशिवाय पर्याय नाही हे याच्यातून दाखवलेलं आहे.
परंतु या चित्रपटाचा विषय ग्रामीण भागावर असल्या कारणाने गोडसे साहेब आणि हा चित्रपट शेतकऱ्यांच्या जीवनावर असल्या कारणानं तो आम्ही निर्णय घेतला की पैसा हा गौण भाग आहे, तर जे आपण हा चित्रपट बनवलाय तो हा ग्रामीण भागापर्यंत गेला पाहिजे, लोकांपर्यंत तो पोहोचला पाहिजे, हा मुख्य उद्दिष्ट ठेवून प्रामाणिकपणाने हा चित्रपट आम्ही गाव पातळीवर नेतोय. आणि निश्चितच मला पूर्ण खात्री आहे की हा चित्रपट संपूर्ण बघितल्यानंतर तुमच्या मनाला खात्री पटल, तुमच्या बुद्धीला खात्री पटल की हा चित्रपट आपला आहे, हा आपल्यासाठी बनवलेला आहे.
पत्रकार सुनील चासकर, Akole nine news.